श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे शंख जो आपण देवघरामध्ये ठेवत असतो त्या शंखाविषयी माहिती थोडी आहे, खूप महत्त्वाची आहे आणि ती जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की शंख हा कोणत्या दिशेला ठेवावा, कसा ठेवावा, कशा पद्धतीने ठेवावा आणि शंख ठेवल्याने काय परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात किंवा शंखाचं पाणी जसं त्याचा उपयोग कसा करावा, आपण पाणी भरावे की तांदूळ त्यामध्ये भरावे, असे बरेचसे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, शंख हा समुद्रात आपल्याला मिळत असतो. जेव्हा 14 रत्न समुद्र मंथन झाले तेव्हा 14 रत्न बाहेर पडले, त्यापैकी एक रत्न किंवा एक वस्तू म्हणजेच हा शंख होता. शंख जो समुद्रामधून निघाला आहे म्हणून त्याचा संबंध कुठेतरी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंशी जोडला जातो आणि म्हणूनच याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा ज्या काही आपल्या आर्थिक प्रॉब्लेम असतात त्यासाठी वापर केला जातो आणि बऱ्याच त्या चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्या जीवनामध्ये घडण्यासाठी शंखाचा वापर केला जातो. शंख हा समुद्रात सापडणारा धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेला एक पदार्थ आहे. याला समृद्धी, विजय, शांती आणि लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. तसेच तुम्हाला सांगेल, हा भगवान विष्णूंची संबंधित आहे. शंखाचा वापर पूर्वीच्या काळी बघा युद्ध व्हायचे तेव्हा तुतारी म्हणून वापरला जायचो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हिंदू धर्मांमध्ये जे विधी करण्यात येतात, आपल्या घरामध्ये छोटी मोठी कुठलीही पूजा असो बघा, तेव्हा शंखाचा वापर हा नक्कीच केला जातो आणि म्हणूनच त्याला तुतारी सुद्धा म्हटलं जातं. तसेच पूजा अर्चा जेव्हा करतो तसेच शुभ प्रसंगी शंख जेव्हा वाजवला जातो त्या आवाजाने किंवा त्या ध्वनीने, आपल्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा जी असते ती निर्माण होत असते. म्हणून या शंखाला खूप महत्त्व दिलं जातं. आणि शंख जो असतो बघा तो आपल्या देवघरात असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर आपण जेव्हा पण आपण बसत असतो, तुम्हाला फोटो टाकते मी ते शेजारी, तर आपण बसत असताना आपल्या उजव्या बाजूला शंख हा ठेवायचा असतो. तर हे लक्षात ठेवायचं, कारण आपण बसलेलो असतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला आणि देवघराच्या डाव्या बाजूला अशा ठिकाणी आपल्याला शंख हा ठेवायचा असतो. आता शंख ठेवत असताना तुम्हाला सांगेल, जे शंख असतात ते दोन प्रकारचे असतात, वामावर्ती शंख आणि एक दक्षिणावर्ती शंख, म्हणजे दोन प्रकारचे शंख असतात. शंखाचे दोन प्रकार मानले जातात. वामावर्ती शंख जो असतो तो डावीकडे ओपन होत असतो, जो मुख असतो त्याचं, आणि दक्षिणावर्ती शंख जो असतो तो उजवीकडे उघडत असतो. हे दोन प्रकारचे शंख आपल्याला मिळत असतात. तर आपण देवघरामध्ये ठेवण्यासाठी जो वामावर्ती शंख आहे तो वापरू शकतो, दक्षिणावर्ती शंख सुद्धा तुम्ही वापरू शकता. कुठलाही एकच शंख तुम्हाला देवघरात ठेवायचा असतो. त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल, जे शंख पाणी भरून ठेवले जातात तो एकच शंख आपल्याला ठेवायचा असतो, दोन ठेवायचे नसतात. आता वाजवायचा शंख तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही, पण मात्र जो आपण पूजेमध्ये वापरतो तो शंख मात्र एकच आपल्याला ठेवायचा असतो. आणि परत मी तुम्हाला सांगेल बघा, जो आपण ठेवत असतो त्या शंखामध्ये एकतर आपण बघा दोन वस्तू ठेवू शकतो. पहिलंच म्हणजे बघा पाणी आपण ठेवू शकतो. पाणी ठेवल्याने त्याचे प्रभाव सुद्धा खूप सुंदर असे दिसतात. आपल्या घरात जर बघा नकारात्मक मुलं बोलत असतील किंवा एखादी व्यक्ती नकारात्मक बोलत असेल, प्रत्येक गोष्टीला नाही किंवा चिडचिड अशा गोष्टी घडत असतील, प्रत्येक गोष्ट नकारात्मकच तो बोलत असेल तर त्याला दररोज तुम्ही शंखातलं पाणी जे असतं ते प्यायला द्यायला सुरुवात करा. कारण अशी मान्यता आहे की त्यामधलं पाणी जे असतं सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये तयार होत असते. आपण जर आज ते पाणी ठेवलं तर दुसऱ्या दिवशी ते तुम्ही त्यांना देऊ शकतात. चेंज करून धुवून, स्वच्छ धुवून परत तो शंखामध्ये पाणी तुम्ही भरून ठेवायचं, या पद्धतीने करा. आणि तसेच तुम्हाला सांगेल, जर तुम्ही पाणी नाही ठेवले तुम्हाला वाटतंय तर तुम्ही अक्षता जे असतात किंवा तांदूळ जे असतात ते आपण त्या शंखामध्ये ठेवू शकतो. पण मात्र शंख हा कधीही रिकामा ठेवायचा नसतो, हे लक्षात ठेवायचं आपण. जेव्हा पण आपण देवघरामध्ये शंख ठेवणार असतो तो रिकामा ठेवायचा नाही. त्यामध्ये एकतर पाणी ठेवा, पाणी नाही ठेवलं तुम्ही तर मग तुम्हाला तांदूळ भरून ठेवायचे किंवा थोडे का असेल आपल्याला तांदूळ त्यामध्ये ठेवायचे, या पद्धतीने आपल्याला ठेवायचे. शंख ठेवत असताना किंवा शंखाची आपण पूजा करत असो, आपल्या घरात जर आपण नवीन शंख आणला, दुकानातून आणला तर तो डायरेक्टली आपण देवघरामध्ये ठेवायचा नाही. त्याची आधी आपण सिद्ध करतो, त्या पद्धतीने त्याची पंचोपचार अशी पूजा करायची, त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून आपल्याला त्याचा अभिषेक पाण्याने करायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे. शंखाची पूजा करत असताना शंखाला कधीही हळदी कुंकू चुकूनही लावू नका असं मी तुम्हाला सांगेल. शंखाला चंदन, अष्टगंध तुम्ही लावू शकतात आणि अक्षता आपल्याला व्हायच्या असतात. हळदी कुंकू कधीही लावत नाही हे लक्षात ठेवावं. तो भले कुठलाही शंख असू द्या तुमच्या देवघरामध्ये, ही जी सांगितलेली गोष्ट आहे ही कायम लक्षात आपण ठेवायची आहे. धूपदीप त्याला दाखवायचा, नंतर आपल्या देवघरामध्ये त्यांना स्थापित करायचं आहे. शंख कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. शंखाला ठेवण्यासाठी स्टँड देखील येत असतात आजकाल, तर तुम्ही स्टँडवरतीच तो शंख ठेवायचा आहे. शंखाला ठेवण्यासाठी जर स्टँड नसेल तर एखादी वाटी तुम्ही घ्या, वाटीवरती शंख ठेवा, पण डायरेक्टली खाली ठेवू नका असं मी तुम्हाला सांगेल. अशा पद्धतीने आपल्याला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. शंख जो असतो तो आपल्या घरात ठेवणं खूप शुभतेचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आवडती वस्तू मानली जाते, म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा त्याचा उपयोग केला जातो. शंख जो असतो तो जर आपण बघा जी पूजा किंवा असा ठराविक विधी बघितला, समजा पौर्णिमा असेल तर या पौर्णिमेला जर आपण ठेवला किंवा दिवाळीचा सण गेला आता, अशा काही विविध जे तिथी येत असतात त्या तिथीला बघून किंवा पौर्णिमा जरी बघा असली तरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही शंखामध्ये आपल्याला तांदूळ भरून ठेवायचे आणि तांदळामध्ये एक कॉईन आपल्याला ठेवायचा आहे आणि आपल्याला ते हातात घेऊन आपण एक मंत्र जो असतो भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा जो मंत्र असेल 108 108 वेळा तुम्ही म्हणू शकतात आणि तो म्हणजे एक एक माळ जप करायचा आणि तो शंख पिवळ्या कापडमध्ये बांधून आपल्या तिजोरीत आपल्याला ठेवायचा आहे. त्याचा सुद्धा इफेक्ट हा चांगल्या प्रकारे दिसून येतो. आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा तुम्ही कष्ट करत आहेत मात्र त्याला साथ मिळत नाही नशिबाची, तर माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा हा छोटासा उपाय तुम्ही करू शकतात. तुमच्या तिजोरीमध्ये हा शंख असाच्या असं ठेवून द्या. हा शंखामधले तांदूळ वगैरे तुम्ही बदलवू शकतात.
किंवा तुम्हाला वाटत असेल तर मध्ये पौर्णिमा आली तर त्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही आणून ते मंत्रून परत ठेवू शकतात, पूजा करू शकतात, धूपदीप त्या शंखाला दाखवू शकतात. पण मात्र तुम्हाला हा शंख तिजोरीतच ठेवायचा आहे, तो देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा नाही. कॉईन जो ठेवलेला असतो तो शंख तुम्हाला तिजोरीतच ठेवायचा, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे. या पद्धतीने आपल्याला शंख जो असतो तो आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचे आहे. शंख आपल्या घरामध्ये ठेवल्याने शंखाच्या नादाने ब्रह्मांडातील शुभ ज्या लहरी असतात त्यांना चालना मिळत असते आणि अशुभ लहरी ज्या असतात त्या दूर होत असतात. म्हणून आपल्या घरात ठेवल्याने याचा सुद्धा इफेक्ट आपल्याला बघायला मिळत असतो. तसेच तुम्हाला सांगते, घरात शंख ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा ज्या असतात किंवा मंगलमय वातावरण जे असतं ते आपल्या घरामध्ये दरवळत असतं अशी मान्यता आहे. म्हणून या शंखाचा बऱ्याच प्रकारे आपल्या घरामध्ये इफेक्ट आपल्याला जाणवतो. त्यांना बघा, जे देठ असतं शंखाचं देठ हे देवांकडे असावं आणि त्याचं निमुळतं देठ जे असतं ते आपल्याकडे असावं, अशा पद्धतीने ठेवा. किंवा तुमच्या घराजवळ उत्तर दिशा कोणती आहे तर उत्तरेकडे जे निमुळतं टोक असतं ते आपल्याला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवघरामध्ये ते स्थापित करायचं आहे. पण तुम्हाला परत एकदा सांगेल, शंख ठेवताना त्याला आधी सिद्ध करा किंवा मंत्रस्तोत्र म्हणून त्याची आधी पूजा आपल्याला करायची आहे. डायरेक्ट आणून आपल्या देवघरामध्ये ते ठेवू नका, कारण त्याचा इफेक्ट आपल्याला बघायला मिळणार नाही. या पद्धतीने आपल्याला शंख ठेवायचा आहे. भगवान विष्णूंची आपण जेव्हा सेवा करत असतो, एकादशी असते, एकादशीच्या दिवशी बाळकृष्णांना अभिषेक करत असताना शंखाचं पाणी, जसं शंखाने पाणी टाकून त्यांचा अभिषेक करा, त्याचा सुद्धा चांगला रिझल्ट आपल्याला मिळत असतो. तर म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण शंखाचा वापर करू शकतो. चला मग, सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची होती. बऱ्याच लोकांचे प्रश्न असतील, त्याचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा.